द्वारे त्यांना विजयी केलं. आणि त्याचबरोबर हदगाव मरून बाबूराव कदम. आता बाबूराव कदम ते आला बाबूराव, काय ते गाणं ना, आला बाबूराव. अरे बाबा, फेक नरेटिव्हमुळे दिल्ली स्वारी चुकली, पण मुंबईची धडक जोरात मारली त्यांनी. आणि बाबूराव खरोखर हे गाणं सुपरहिट आहे. बाबूरावनी ते खरं करून दाखवलं. आणि बाबूराव आमदार फक्त लोकसभेऐवजी विधानसभेत आला. आणि म्हणून बाबूरावचं पण मी मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी बोंढारकर आहेत. बोंढारकर एक विशेष म्हणजे आपला जिल्हा प्रमुख. खूप नावं यायची, खूप सर्वे यायचे. अरे बाबा, अनिल बोंडार आनंद बोंढारकर मागे राहतोय, मागे राहतोय आनंद बोंढारकर. पण हेमंत पाटील याची जिद्द आणि चिकाटी पाहिली, बोले आनंद बोंढारकर निवडून येणारच. आणि आपला कार्यकर्ता हो, आपला जिल्हा प्रमुख आहे. कधी या कार्यकर्त्यांनी मोठं व्हायचं, कधी आमदार व्हायचं, कधी खासदार व्हायचं. अरे हा पक्ष आपला कोण्या मालकाचा नाही, कोण्या नोकराचा नाही, मालक नोकर नाही, माझ्या सकट आपण सर्व कार्यकर्ते आहोत. हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे, कार्यकर्त्याचा.